आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
congress पक्षातील राजीनामा नाट्य, रुसवे फुगवे आणि ऑडियो क्लिप नाट्यानंतर अखेर ashok chavan यांना nanded लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. congress पक्षातील राजीनामा नाट्य, रुसवे फुगवे, आरोप प्रत्यारोप आणि ऑडियो क्लिप नाट्यानंतर अखेर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष ashok chavan यांना nanded लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आणि अखेर मरळक येथील शिवशंकराच्या चरणी आशीर्वाद घेऊन असंख्य कार्यकर्त्यांसह प्रचाराचा नारळ फोडण्यात आला.
आरोप प्रत्यारोप आणि राजीनामा नाट्यानंतर अखेर congress पर पक्षातील नाराजी दूर झालेली दिसत आहे. हिंगोली आणि nanded Lok Sabha मतदारसंघातील जे काही नाराजी होती ती आता निवळलेली दिसत आहे, कारण nanded Lok Sabha मतदारसंघासाठी ashok chavan यांचं नाव निश्चित झालं आणि nanded येथील मरळक या ठिकाणी प्रचाराचं नारळ फोडून आज काँग्रेसनं आपल्या प्रचारास सुरुवात केली. एकंदरीत मोदी सरकारला कोणत्या प्रकारे शह देऊन congress सत्तेत येते आणि आपला झेंडा आणि अजेंडा कायम ठेवते हे पाहणं रंजक ठरणार आहे. Dhananjay Solanke, Nanded.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.